सातेवाडी विठ्ठल केसरी मैदानाचा सेमी क्रमांक सात सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासूर आणि मित्रांनो त्याच्यासोबत तो आपशिंगेचा चित्र आणि मित्रांनो साईडला सुद्धा मित्रांनो एक जबरदस्त गाडी होती आणि मित्रांनो अं, खरसुणीचा बाब्या सुद्धा मित्रांनो या सेमीत होता. आणि मित्रांनो आपण बघायला गेलो तर निकाल रेषेवरती दोन गाड्यांमध्ये मित्रांनो लढत झाली. बकासूरच्या साईडला जी गाडी होती तिच्यामध्ये आणि बकासूरमध्ये, परंतु शेवटी निकाल घेतला तो निकालाचा बादशाह म्हणून अखंड महाराष्ट्राची ओळख असा आपल्या सर्वांचा लाडका दशमी एकादश बकासूर आणि आपशिंगेचा चित्र. मित्रांनो भरपूर दिवस फॅनची इच्छा होती की ही जोडी पळावी आणि मित्रांनो आज हा जोड पळाला आणि मित्रांनो हा जोड आज फायनलसाठी पात्र झाला. आणि मित्रांनो खरोखर आज मानलं पाहिजे बकासूरला सुद्धा आणि चित्राला सुद्धा मित्रांनो निकाल रेषेवरती जबरदस्त निकाल घेतलाय. तर मित्रांनो आपला फायनलला भावभावांची लढत, सर्जा विरुद्ध बकासूर ही लढत बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो तुमच्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.